नमस्कार मंडळी, मी अवनी, अवनी व्लॉग्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर वाजले आहेत सात, पावणे सात झाले आहेत. अजून घरातले सर्व झोपले आहेत. मी उठली आहे आणि बिलकुल पण गार पाण्यात हात घालायची हिंमत नाही माझी. तर आता चालली आहे मी. अयो बापरे, हे पण पूर्ण ना ओलावा इकडे, जमीन आहे ना पूर्ण ओली, इकडे सुक्का आहे आणि इकडे ना ओलावा आहे. तर त्याच्यामुळे ना खूप गार लागतं आहे, खूपच गार लागतं आहे. आणि सकाळ सकाळ खरंच खूप मस्त वाटतं आहे. आणि मी आता चूल पेटवते आहे. इथे आहे आमची चूल, कुठे गेली ही. सकाळ सकाळ खरंच खूप मस्त वाटतं आहे आणि खूप थंडी पण आहे. मी सर्व पॅकिंग केले आणि स्वेटरच विसरले मी, कारण आज मला परत जे आधार कार्ड वगैरे जे आहे ते काम करायला ग्रामपंचायतमध्ये सर्वीकडे फिरायचं आहे. लवकर लवकर सर्व कामं उरकत आहे, नाश्ता वगैरे बनवते आहे. सर्व चूल पेटवणं पण एक मोठं हे आहे, मुसीबत आहे. आता पेटवले तर खरी, मला एवढी नीट चूल पेटवता येत नाही. आणि आमचा डॉग इतका आवाज करतोय ना, त्याला सकाळ सकाळ सोडायला पाहिजे. फर्स्ट टाईम असं झालं की माझ्या पहिल्या ह्याच्यानेच चूल पेटली आहे, नाही तर अख्खी माचीस संपून जाते, पण माझ्याकडनं काही चूल पेटत नाही. तर आता इथे चूल तर पेटवली आहे. आता बाकीची कामं बघते, घरात जाते. इथे चूल पेटते. आंघोळ वगैरे करूनच नाश्ता वगैरे दिवाबत्तीची सर्व कामं करेन. तर मला सांगायचं होतं की माझ्या सासू ज्या आहेत त्या खरंच खूप चांगल्या आहेत. त्या आता काल पण मला उशीर झालेला उठायला, पण त्यांनी मला एकही शब्दाने उठवलं नाही की अवनी उठ म्हणून. त्या त्यांचं काम करतात आणि एक दोन वेळा मला बोलले आहेत की लवकर उठत जा म्हणून, ते तुझ्यासाठी चांगलं आहे. जेव्हा मी इथे लग नवीन लग्न करून आली होती तेव्हा मग असे अशी मी सवय लावली, कारण तिकडे मला घरी तर बिलकुलच सवय नव्हती. मी दहा नऊ दहा वाजता उठायची म्हणजे वा आईकडे, तर ती सवय इथे पण मला होती, लागली होती. पण हे थोडं म्हणजे गावसारखंच आहे, तर इथे लोक लवकर उठून सर्व आपली कामं उरकतात. तर माझं नव्हतं तसं, तर असे अशी मी सवय लावली. पण मला एकही शब्दाने कधीच त्या बोलल्या नाही की लवकर उठत जा वगैरे, मी हे कामं करते ते कामं करते. तर आता जिकडे तिकडे सर्व उठलेत आणि सर्वांची कामं चालू झालेली आहेत. तर बस आता नाश्ता बनवायची वगैरे तयारी करते. बाकी तर कोणच उठलं आज, का नाही उठलेत हे लोक, आज मी उठली आहे तर. तर बस आता फ्रेश होते आणि पाणी गरम म्हणजे त्याच्यामध्ये हे करायला लागते, लाकडे वगैरे लावायला लागतात. तर हा आहे आमचा डॉग आणि I think I उठल्यात, त्यांनी सोडलं आहे त्याला.
तर इथे चटणीची तयारी चालू झालेली आहे. इथे उजेडात दिसतच नाही काय. तर मिरची घेतली आहे, कोथिंबीर आणि लसूण घेतले आहेत. तर चटणीची तयारी करते कारण आईंना लवकर जायचं आहे, तर त्याच्यामुळे ना लवकर लवकर बनवते आहे. पहिलं चटणी बनवून घेते कारण ना इथे मंगळवारी लाईट जाते. तर आता I think दहा वाजता नऊ वाजता लाईट जाईल इथे, तर त्याच्यामुळे ना पहिलं चटणीची तयारी करून घेते. लाईटीवरची जितकी मोबाईल पण पहिलं चार्ज करून घेते, त्याच्यानंतर बाकीचं जे पण कामं आहेत ते करणार आहे. ह्या तव्यामध्ये फेल झालं, पूर्ण चिपकलं ह्याच्यामध्ये. इथे दुसरा तवा ठेवला आहे, आता हा दुसरा तवा ठेवला आहे, काय माहिती ह्याच्यात तरी होते का नाही. तर नाश्ता वगैरे बनवल्यानंतर रेसिपी काही शेअर नाही इतकी केली, कारण अर्ध्याहून जास्त व्लॉग तर माझी इडली डोसा रेसिपी आहेच. तर त्याच्यानंतर नाश्ता केल्यानंतर आम्ही निघालो आहोत. तर ह्या रोडला फर्स्ट टाईम आली आहे मी. काय आहे हे, मंदिर आहे? हां, मंदिरच आहे. तर निघालो आहे परत, तर निघालो आहे परत दोघी बहिणी आम्ही आधार कार्ड आणि ह्याचं काम करायला. बघू आज तरी होतं आहे की नाही. तर ही आहे माझी बहीण आणि बस दोघीजणी आता निघालो आहे. आणि हा रोड आहे म्हणजे शॉर्टकट आहे तसं, तर इतकं माहिती नाही. आणि इकडे ना खूप मस्त शांतता आहेत आणि न्यू न्यू इथे बंगले झालेत आता सर्वीकडे. खूप छान वाटतंय, खूप शांत आहे एकदम, बिलकुल गाड्यांचा आवाज नाही, गोंगाट नाही, काय नाही. आणि ही आहे नागावची वाडी. आणि हे I think Konkan food, Konkan food इकडे खूप आहेत. आणि जे कोकण फूडचं जे आहे म्हणजे चिंच किंवा कुरडया, लोणचा आणि गुळाची चिकी, हे तर तुम्हाला ना जागजागी सर्वीकडे घरामध्ये पण भेटेल, सेल करतात.
तर पोहोचली आहे फायनली आमच्या इथे ग्रामपंचायतमध्ये. तर आता बघू, आतमधलं तर नाही दाखवणार. माझं काम प्लीज देवा होऊ दे. आलो आहोत परत शंकराच्या मंदिरात. इकडेच पुढेच आहे ग्रामपंचायत. तर खूपच मगजमारी झाली, माझं आजही काम नाही झालं आहे. तर काय काय लागणार आहे, ज्या भटजीनी आमचं लग्न केलं आहे त्याची सही, त्याचा दाखला आणि खूपच काग म्हणजे पंधरा सोळा कागदपत्र मला जमा करायचे आहेत. तर आजही माझं काम नाही झालं आहे, पण मी सर्व जमा करेन कागदपत्र आणि ते करून घेणार आहे माझं, कारण अजून मी उशीर नाही करू शकत. तर बस इथे बसलो आहे, जरा दर्शन घेऊया आणि मग बसूया जरा वेळ सावळीत, आणि कारण खूप ऊन झालं आहे, त्याच्यानंतर निघूया घरी जायला. तर जेवण वगैरे झोपली होती आणि आता चाललो आहोत बीचवर दोघी बहिणी. तर आलोय तिथून बीचवर गेलोच नाही. सकाळी मॉर्निंग वॉकला जाणार होतो, पण <laughs> इतकी थंडी आहे की बिलकुल पण आमची हिंमतच नाही. तर आता संध्याकाळी बीचवर चाललो आहे. तर इकडनं मी आली होती, इकडनं घर आहे आणि इकडं बीचला जायचा हा रस्ता आहे. तर चला जाऊया अलिबाग नागाव बीचला. तर बीचवर जाताना इथे शेतं वगैरे आहेत आणि थोडंसं धुकं धुकं पडायला लागलं आहे. संध्याकाळ जसजशी होते तशी थंडी वाजते. तर बीचला जाताना ही छोटीशी दुकान आहे, हजबंडचे फ्रेंडच आहे ते. तर इथून बहीण पाणी वगैरे घेते आणि इकडे आहे, आता थोडंच दूर राहिलं आहे बीच यायला. तर ही जे के वाडी आहे आणि हेही हजबंडचे फ्रेंडच आहेत आणि खूप चांगला रिसॉर्ट आहे हा. तर बस आता इथे थोडंच दूर राहिलं. त्या विहिरीत जा उडी मार. पाणी आहे त्याच्यात. Thank you. हां, माझं हे खराब. तर फायनली फायनली आलो आहे आम्ही बीच रोडला आणि हे बगळे किती ब्युटिफुल वाटतंय आणि ते निले निले फुलं आहेत, खूपच सुंदर. आणि सनसेट होत चाललाय.
आणि जे बाहेरून येतात ना तर त्यांना असं वाटतं की बीच आणि निवांत असं तसं, पण जे इथले आहेत ना ते बिलकुल पण कधीच बीचवर येतच नाही. जी वस्तू जिथं असते त्याची कदर नसते असं आहे ना. तर माझे जाऊ सासू हे लोक कधीच येत नाही इकडे. हां, बस मुंबईचे वगैरे आले ना पाहुणे तर माझी मावशी सासू वगैरे की ते बीचवर येतात, तर त्यांच्यासोबत आले तर येतो. तसं मी पण जेव्हा इथे राहायची तेव्हा मी पण नाही यायची. आमचं बीचवर दुकान होतं तेव्हा येणं जाणं असायचं. किती सुंदर वातावरण झालं. तर फायनली पोहोचली आहे बीचवर आणि इतकं मस्त वाटतं ना, खूपच दिवसांनी खूप वर्षांनी आली आहे. आणि तिकडे I think दिसल की नाही दिसणार आहे. हां, त्याच्या सीड्या आहेत ना, कुठे दाखवते मी, हां त्याच्या सीड्या आहेत ना तिथे तिथे बसायचो हजबंड आणि मी. आमची फेवरेट जागा होती ती. कधी पण संध्याकाळी बीचवर आलो की आम्ही तिथे बसायचो. आणि गर्दी आहे थोडीफार आणि सनसेट होतच आहे, इतका सुंदर. आणि इथे मला तरी ओळखत ओळखतात की नाही माहिती नाही, पण माझ्या हसबंडला इथे ओळखतात, सर्व ओळखीचेच आहेत जितके पण बोटवाले आहेत. ही अनिलची बायको आहे म्हणून, माझ्या हसबंडचं नाव अनिल आहे, तर ओळखत असेल की हां ही अनिलची बायको आहे म्हणून. पण मी असं कोणाशी जास्त बोलत वगैरे नाही. आणि तिकडे माझ्या फोनमध्ये क्लिअर का नाही दिसत आहे. हां, तिकडे बलून राईड पण चालली आहे.
बघला आलो आहे तर बीचवर तर येणं आहेच. बीचवर येणं मला खूप आवडतं. तर त्याच्यामुळे इकडे हिचा फोटोशूट झाला आहे. आणि आता घरी जाऊन जेवण वगैरे बनवायचं आहे. दुपारी जेवले आणि जी झोपले ना मी खतरनाक झोपूनच गेले. आणि संध्याकाळी उठलो आणि बीचवर आलो. थोडंसं मूड माझा खराब झाला होता, कारण की ना काय झालं की जे आधार कार्ड पॅन कार्ड म्हणजे आधार कार्डचं सॉरी कामच झालं नाही, त्यासाठी खूपच खटपट करावी लागेल मला. तर त्याच्यामुळे ना मला काहीच समजत नाही, काही सुचत नाही, काय आता करू. मला परत मॅरेज सर्टिफिकेट बनवायला लागेल असं बोलतायत. तर एकटी मी तर मला काही जास्त माहिती नाही आणि सासू पण जॉबला जातात, तर त्याच्यामुळे ना आता बघू काय मी करेन. परत मी मॅरेज सर्टिफिकेट काढेन, काढावंच लागेल मला. तरी माझे बाबा बोललेच होते की तुझं काय पटकन लगेच जाशील, तर मला असं वाटलं की पटकन माझं काम होईल. आधार कार्ड आणि जे मॅरेज सर्टिफिकेट आहे ते देईन आणि नाव चेंज करून घेईन, असं मला वाटलं की सिम्पल वाटलं सर्व काम. पण नाही, हे सर्व जे आपण ग्रामपंचायतमध्ये वगैरे गेलो ना की संपला विषय, तिथे भरपूर काय काय लागतं. तर निघालो आहोत घरी जायला आणि तरी पण अंधार पडला, लाईटी लागल्यात. थोडंसं लवकर जायचं होतं पण बसलो तर टाइमपास करत बस बसलोच आम्ही, गोष्टी गप्पा गोष्टी करत. आणि इथे आहे साईबाबाचं मंदिर. तर व्हिडिओ कसं वाटला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. रात्री मी काय ब्लॉग एंड केला नाही आहे, तर आजसाठी इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.